श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशीच्या जीवनात पुढील महिन्यात काय बदल घडणार आहे. आपल्या जीवनात कधी ना कधी आपण नक्की ऐकले असेल की जेव्हा आपल्या जीवनात काहीतरी चांगले घडणार असते तेव्हा त्याचे संकेत आपल्याला आधीपासूनच मिळू लागतात. आणि जर आपण कुंभ राशीचे जातक असाल तर हे पाच मोठे संकेत आपल्या कुंडलीतील सर्व शक्तिमान ग्रह शनी आजपासून ते अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुमच्यासाठी घडवून आणत आहेत. हे फक्त संकेत नसून हे संकेत सत्यातही उतरतील आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवतील. तर चला जाणून घेऊया ते पाच मोठे संकेत कोणते आहेत जे आजपासूनच कुंभ राशीच्या जातकांच्या जीवनात दिसू लागतील. पहिला संकेत, आजपासूनच तुम्हाला जाणवेल की शनीच्या साडेसातीमुळे जे मानसिक ताण, नैराश्य, कामांमध्ये अडथळे आणि अपेक्षित परिणाम न मिळणे यासारख्या समस्या चालू होत्या त्या हळूहळू कमी होऊ लागल्या आहेत. मन शांत होईल, आनंदी होईल आणि कामांमध्ये जी रुकावट होती ती दूर होत असल्याची अनुभूती तुम्हाला आजपासूनच मिळेल. दुसरा संकेत, मागील पाच वर्षात तुम्ही कित्येकदा योग्य निर्णय घेण्याचा प्रयत्न केला पण त्यांचे परिणाम उलटेच आले. आर्थिक, मानसिक आणि कौटुंबिक स्तरावर नुकसान झाले. पण आतापासून तुमचे निर्णय योग्य दिशेला जाऊ लागतील. तुमच्या निर्णयांमुळे तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला समाजात आणि कार्यक्षेत्रात यश, मान आणि प्रतिष्ठा मिळू लागेल. तिसरा संकेत, धनाशी संबंधित समस्या आता हळूहळू तुमच्या बाजूने फिरतील. आतापर्यंत पैसे आले तरी त्वरित खर्च व्हायचे, सेव्हिंग जवळजवळ शून्य व्हायची. आजपासून तुम्हाला जाणवेल की अडकलेला पैसा मिळू लागतोय, अनावश्यक खर्च कमी होत आहेत आणि बचत पुन्हा वाढू लागली आहे. चौथा संकेत, ज्यांच्यावर तुम्ही आंधळा विश्वास ठेवला आणि ज्यांनी तुमचा विश्वासघात केला, पाठीमागे चुगली केली, नाती बिघडवली, हेच लोक पुन्हा तुमच्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न करतील. पण इथे निर्णय तुमचा असेल की त्यांना परत जीवनात स्थान द्यायचे की नाही. पाचवा संकेत, भौतिक सुखसुविधा मिळण्याचा मार्ग खुला होईल. घर, गाडी, प्रॉपर्टी, महागडे गॅजेट्स यासारख्या गोष्टी खरेदी करण्याची इच्छा आणि संधी दोन्ही निर्माण होतील. आजपर्यंत आर्थिक अडचणींमुळे किंवा इतर कारणांमुळे तुम्ही या गोष्टी पुढे ढकलल्या असतील, पण आता तुम्हाला वाटू लागेल की आता मला हे घ्यायलाच पाहिजे. आणि शनि महाराज फक्त विचारच नाही तर प्रत्यक्षात ते साध्य करूनही देतील. हे पाच मोठे संकेत कुंभ राशीच्या जातकांसाठी शनि महाराज आजपासूनच निर्माण करत आहेत. सध्या तुमच्यावर शनीची साडेसाती सुरू आहे, म्हणूनच शनी चालिसा पठण करणे, ओम शम शनेश्चराय नमः या मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे. त्याचप्रमाणे कोणासोबतही फसवणूक, अन्याय, बेईमानी, गरिबांशी वाईट वर्तन यापासून दूर राहा.
जितके हे टाळाल तितका शनि महाराजांचा आशीर्वाद वेगाने आणि प्रभावीपणे तुम्हाला लाभेल. आशा करते की माझ्याकडून दिलेली ही माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्या पुन्हा एका नव्या माहितीसह तुमच्या सेवेत उपस्थित होईन. तोपर्यंत नमस्कार.